देशातील लोकशाहीसाठी तरुण मतदार हा अत्यंत आवश्यक घटक आहे. तथापि मतदान प्रक्रियेबाबत दुर्दैवाने तो उदासीन राहतो. युवकांनी, विशेषतः महाविद्यालयीन युवकांनी मतदान प्रक्रियेत अत्यंत उत्साहाने सामील व्हावे. तसेच हे तरुण निवडणूक मतदान प्रक्रियेत कशा पद्धतीने अधिक सहभागी होतील याबाबत जिल्ह्यातील प्राचार्यांनी प्रयत्न करावेत, असे आवाहन अप्पर मुख्य सचिव तथा मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी केले. श्री देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात सांगली जिल्ह्यातील सर्व महाविद्यालयाच्या प्राचार्यांसमवेत आज बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी व्यासपीठावर जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, स्वीपचे नोडल अधिकारी शशिकांत शिंदे, उप जिल्हा निवडणूक अधिकारी श्रीमती शिंदे आदी उपस्थित होते. ते पुढे म्हणाले, युथ हे खऱ्या अर्थाने निवडणूक प्रक्रियेचे आयकॉन असून त्यांचे काउंटिंग व पोलिंग प्रक्रियेत योगदान देण्यात येणार आहे. त्यांच्या या योगदानामुळे तो मतदानाकडे सकारात्मकरित्या पाहू शकेल, असा आशावादही त्यांनी यावेळी व्यक्त केला.
सहभागी होतील. परंतु जर काही कारणामुळे, जसं इलनेस असेल, बेड रिडन असतील किंवा ते जाऊ शकत नसतील, तर अशा वेळेला निवडणूक आयोगानं ही सुविधा त्यांच्यासाठी दिलेली आहे की जेणेकरून त्यांना या मतदान प्रक्रियेपासून त्यांची त्याचं मत देण्याचा जे त्यांचा अधिकार आहे तो जाऊ नये, त्यांना तो एक्सरसाइज करता यावा. कारण सर्वांना समावेशक करून घेणं ही खरी लोकशाहीचं मूलतत्व आहे. आणि म्हणून त्यांच्यासाठी ज्यांना याच्यामध्ये घराच्या बाहेर पडता येत नाही काही कारणामुळे, अशांसाठी मात्र ही सुविधा आपण उपलब्ध करून देणार आहोत. हा एक महत्त्वाचा भाग ह्या निवडणुकीच्यामध्ये आहे. दुसरा जो निवडणूक आयोगाने याला जास्त भर दिलेला आहे तो म्हणजे इंड्युसमेंट फ्री इलेक्शन्स, म्हणजे कॅश डिस्बर्समेंट, लिकर किंवा फ्रीबीज किंवा ड्रग्स याचा ह्या निवडणुकीमध्ये उपयोग होणार नाही, डिस्ट्रीब्यूट होणार नाही, त्याचा गैरवापर होणार नाही, अशा पद्धतीची भूमिका, कडक भूमिका निवडणूक आयोगाने घेतलेली आहे. आणि त्यासाठी जसं निवडणूक आयोग केंद्रीय एन्फोर्समेंट एजन्सीची जसा आढावा घेतं, तसं राज्यस्तरीय लेवलला मी स्वतः मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून सर्व एन्फोर्समेंट एजन्सीचं सनियंत्रण आणि कोऑर्डिनेशन करत आहे. याच्यामध्ये एन्फोर्समेंट डायरेक्टरेट आहे, पोलीस आहेत, कस्टम्स आहेत, सेंट्रल एक्साईज आहेत, जी एस टी आहे, पोस्टल डिपार्टमेंट आहे, एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया आहे, असे बावीस यंत्रणा याच्यामध्ये आहेत. आणि या बावीस यंत्रणांना त्याचं सनियंत्रण इलेक्शन काळामध्ये आम्ही राज्यस्तरावर करतो, तसंच जिल्हास्तरावर जिल्हाधिकारी करतील. त्यांची आज या ठिकाणी मी बैठक घेतली. याच्यासाठी आपण एक ई एस एम एस प्रणाली निर्माण केलेली आहे, ऑनलाईन प्रणाली निर्माण केलेली आहे. आणि ह्या ऑनलाईन प्रणालीमध्ये राज्यस्तरीय जे एन्फोर्समेंट एजन्सीज आहेत ते जिल्हास्तरीय त्यांचे नोडल पॉईंट त्याच्यामध्ये ऑनबोर्ड करतात. जिल्हाधिकारी इथले जे लीड बँक आहे त्याला याच्यामध्ये ऑनलाईन ऑनबोर्ड करतात आणि जे आपल्या पथकं आहेत, गस्त पथकं आहेत, एफ एस टी आणि एस एस टी यांनासुद्धा याच्यामध्ये ऑनबोर्ड करतात. जेव्हा हा प्रणाली राजस्थानमध्ये आपण आयोगानं अंमलात आणली त्यावेळेला तिथलं जे सीजर होतं ते जवळजवळ तिप्पट चौपट ह्या लेवलला गेलं. जवळजवळ नऊशे सत्तर कोटी रुपयांचे सीजर हे एकट्या राजस्थानमध्ये इलेक्शनच्या काळामध्ये त्यांनी पकडलेलं होतं. मला वाटतं ही एक मोठी थ्रस्ट इलेक्शन कमिशननी केलेली आहे. या पलीकडे जाऊन इलेक्शन कमिशननी नागरिकांनासुद्धा एम्पॉवर केलेलं आहे. म्हणजे इलेक्शनच्या काळामध्ये अशा प्रकारचं मॉडेल कोड ऑफ कंडक्टचं उल्लंघन झालं किंवा अशा प्रकारचं कॅश डिस्ट्रीब्युशन झालं किंवा लिकर डिस्ट्रीब्युशन झालं, असे जेव्हा एक सामान्य नागरिकालासुद्धा जर माहिती पडली तर त्यालासुद्धा तक्रार करता येईल अशा प्रकारचं एक ऑनलाईन ॲप, ज्याला C vigil app, citizen vigilance app, हे निवडणूक आयोगानं सगळ्या नागरिकांसाठी दिलेलं आहे. या ॲपमध्ये कोणीही तक्रार करू शकतो. तक्रार करताना तो टेक्स्ट मेसेजच्या बेसिसवर तक्रार करू शकतो किंवा एखादा फोटोज अपलोड करू शकतो किंवा एखादी व्हिडिओचा क्लिप अपलोड करू शकतो. आणि जेव्हा हा अपलोड करतो त्याच क्षणी जिल्हास्तराची जी कंट्रोल रूम आहे त्या ठिकाणी ती तात्काळ त्यांना उपलब्ध होते. आणि आढावासाठी मी दौरे करत आहे आणि पुणे डिव्हिजनमध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर पूर्ण करून सांगली आणि उद्या सोलापूर असे दौरे आहेत. यामध्ये जिल्हा प्रशासन, पोलीस यंत्रणा, त्याच पद्धतीने वेगवेगळ्या एन्फोर्समेंट एजन्सीज त्यांचाही मी आढावा घेतलेला आहे.
यामध्ये ज्या महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत किंवा काही महत्त्वाचे बदल झालेले आहेत निवडणूक आयोगाने केलेले, त्याची पहिल्यांदा आपल्याला थोडीशी माहिती देतो. पहिला जो महत्त्वाचा बदल आहे ते यावेळेला होम वोटिंगची सुविधा इलेक्शन कमिशनने दिलेली आहे. म्हणजे जे मतदार ऐंशी किंवा त्याच्यापेक्षा जास्त वयाचे असतील, तसंच दिव्यांग मतदार की ज्यांचं दिव्यांगत्व चाळीस टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल, अशा मतदारांसाठी घरून मतदान करण्याची पोस्टल बॅलेटच्याद्वारे निवडणूक आयोगानं ही सुविधा दिलेली आहे. त्याची कार्यपद्धती अशी राहते की ज्या दिवशी इलेक्शन डिक्लेअर होतात, म्हणजे आचारसंहिता लागू होते, त्या दिवसापासून पाच दिवसामध्ये बारा ड हा फॉर्म हे जे ज्येष्ठ नागरिक आहेत आणि दिव्यांग आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवला जाईल. त्यानंतर त्या बारा डीमध्ये त्यांचा ऑप्शन असेल की मतदार केंद्रावरनं मतदान करणार किंवा घरून मतदान करणार, तो ऑप्शन घेतला जाईल आणि त्याच्यावर जिल्हाधिकारी निर्णय देतील आणि मग तशी कारवाई त्याची अरेंजमेंट्स केली जाईल. आपल्याला माहिती आहे की निवडणुका हा खरा म्हणजे लोकशाहीचा एक मोठा उत्सव आहे आणि ह्या उत्सवामध्ये सगळ्यांचा सहभाग आम्हाला अपेक्षित आहे. त्यामुळे आमचा असा प्रयत्न आहे की हे जे ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा दिव्यांग आहेत की ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी निव मतदार केंद्रावर येऊन मतदान करावं, की जेणेकरून सर्वसामान्य तरुणांनासुद्धा तो एक मेसेज जाईल की आमच्यासारखे बुजुर्ग दिव्यांग जर मतदान केंद्रावर आम्ही येऊन मतदान करतो तर धडधाकट माणसाला, तरुणाईला काय काय झालेलं आहे, ते अशा प्रकारचा एक संदेश चांगला त्याच्यातून जाईल म्हणून आम्ही त्यांना आव्हान करणार आहोत. म्हणजे त्या कंट्रोल रूमच्या माध्यमातून त्यांचे जे फ्लाईंग स्क्वॉड्स आहेत ते त्या घटनास्थळी पोहोचून त्याच्यावर कारवाई करतात आणि ही कारवाई कसल्याही परिस्थितीत शंभर मिनिटाच्या आत झाली पाहिजे असा दंडक इलेक्शन कमिशनने घालून दिलेला आहे.
शंभर.
मिनिटाच्या आत म्हणजे शंभर मिनटं, हां, म्हणजे समजा, पण आमचा प्रयत्न असा आहे की जो जवळचं कॉ पथक असेल त्याच्याकडे तो मेसेज जाईल आणि ती पार्टी लगेच तिथे तात्काळ पोचेल, आमचा हा प्रयत्न आहे.
दोन तासाच्या दोन तासात
परंतु जॉग्रफिकल जर डिस्टन्स खूप लांब लांब असतील तरी शंभर मिनटाच्या वर ते जाऊ नये असा दंडक इलेक्शन कमिशनने दिलेला आहे. याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की नागरिकांनी तक्रार केल्यानंतर त्याचं नाव, त्याचा मोबाईल नंबर, कुठलाही माहिती या ॲपमध्ये उघड होत नाही, गोपनीय असतं, सं संपूर्ण माहिती गो गोपनीय राहते.
गोपनीय असते. तक्रारदाराची माहिती गोपनीय राहील.
त्यामुळे आपलं नाव किंवा आपली सगळं कुठलाही उघड न होता त्याला तक्रार द्यायला देता येते, ही मला वाटतं मोठी उपलब्धता आज सर्वसामान्य लोकांना आहे. त्यामुळे मला अशी आपल्याला आणि आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना अशी विनंती आहे की त्यांनी हा ॲप ला डाउनलोड करावं आणि जिथं जिथं त्यांना अशा प्रकारची उल्लंघनं दिसतील त्यांनी निर्दोषपणे कुठल्याही त्याची काळजी न करता तशी तक्रार करावी. मला वाटतं या संपूर्ण यंत्रणेवर खऱ्या अर्थानं जर देखरेख करण्याची जी सोय आहे ती नागरिकांना मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून दिलेली आहे. तिसरी गोष्ट जी आहे ते इलेक्शन कमिशनने डिस्क्लोजरला फार महत्त्व दिलेलं आहे. सर्व उमेदवारांची माहिती सर्व नागरिकांच्यापर्यंत पोहोचावी यासाठी निवडणूक आयोग आग्रही आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा अनेक प्रयत्न केलेले आहेत. त्यापैकी एक प्रयत्न म्हणजे प्रत्येक उमेदवाराला ॲफिडेविट देणं बंधनकारक आहे की त्याची संपत्ती आणि त्याच्यावर असलेले गुन्हे याची सर्व माहिती त्यांना त्या ॲफिडेविटमध्ये द्यायची असते. हे ॲफिडेविट हे पब्लिक डॉक्युमेंट आहे. हे ॲफिडेविट मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या वेबसाईटवर उपलब्ध असतं, इलेक्शन कमिशन त्याच्या वेबसाईटवर उपलब्ध असतं. त्याच पद्धतीने एक वेगळं ॲप तयार केलेलं आहे, त्याला आपण के वाय सी ॲप म्हणतो. That is know your candidate. K Y C ॲपवर सुद्धा आपल्याला कुठल्याही मतदारसंघातला सर्व उमेदवाराची किंवा कुठल्याही उमेदवाराची ही ॲफिडेविट्स पाहता येतात. त्यामुळे लोकांच्यापर्यंत ही सगळी माहिती जास्तीत जास्त कशी जाईल हे आम्ही पाहतो. आपल्याला माहिती आहे की सुप्रीम कोर्टाने सुद्धा निर्देश दिलेले आहेत आणि त्या निर्देशाप्रमाणे त्या कॅन्डिडेटला आणि कॅन्डिडेट स्पॉन्सर करणाऱ्या पॉलिटिकल पार्टीजला हे बंधन केलेलं आहे की इलेक्शन काळामध्ये त्यांच्या उमेदवारांची क्रिमिनल रेकॉर्ड आणि संपत्ती याचं तीन पेपरामध्ये आणि तीन इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये ह्या पिरियडमध्ये तीनदा हे प्रकाशित करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्याचा हेतूच असा आहे की सगळ्यांना त्याची माहिती मिळावी. पण एवढंच नव्हे तर इलेक्श इलेक्शन कमिशनने असे निर्देश दिलेले आहेत की पॉलिटिकल पार्टींनी स्पॉन्सर केलेले उमेदवार जर त्यांच्यावर क्रिमिनल केसेस दाखल असतील तर ज्याच्यावर क्रिमिनल केसेस दाखल नाहीत असा उमेदवार ते का देऊ शकले नाहीत त्याचीसुद्धा माहिती त्यांनी त्यांच्या वेबसाईटवर देणं बंधनकारक ठेवलेलं आहे. आता या पलीकडे जाऊन आमचा असा एक प्रयत्न आहे.